जल्लोष येतोय, त्यामुळे आज लाईव्ह चॅनल. आज भिम गीतांचा जल्लोष आहे, त्यामुळे मी लाईव्हला आलेलो आहे. लाईव्ह पण बघू आणि ब्लॉग पण काढू. विद्या पण लाईव्ह आहे इंस्टाग्रामला. एक जॉईन झाला तर काय झालं?
त्रिसरणाची मंगलवाणी घुमते मंगलधामी, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. 2500 वर्षानंतर तथागत बुद्धाची पंचशिलेची वाणी आज ही या धर्तीवरती घुमावी आणि या धरणीला तथागत बुद्धाचा हा धम्म कळावा याची गरज रसिक हो का वाटते.
प्रोग्राम सुरू झालेला आहे, पण अजूनपर्यंत पब्लिक आलेली नाही.
2500 वर्षांपूर्वी जन्माला आलेला तथागत बुद्ध आज या 21व्या शतकात सुद्धा मला तितकाच गरजेचा आणि तितकाच महत्वाचा वाटतो, कारण या जगामध्ये शांती, समता, ममता सांगणारे खूप जण आहेत, पण ती अंमलात आणणारे मात्र कमी आहेत.
येतील हळूहळू.
आणि म्हणून रोहिणी नदीच्या काठावरती उभं राहून या जगाला वात्सल्य, प्रेम, करुणा, ममता शिकवणारा तथागत बुद्ध आजही आम्हाला हवा हवासा आहे.
माझा चेहरा दाखवा.
या जगामध्ये तथागत बुद्ध पेरत असताना किंवा तो माझ्यासारख्या, तुमच्यासारख्या किंवा आपल्या नंतर येणाऱ्या पिढीपर्यंत तथागत बुद्ध पोहोचवत असताना तो पोहोचवताना काही कावे,
इकडे फ्रंट होतो. थांब एक.
अजून पब्लिक नाही आली ना?
काही प्लॅन यांची आखणी सुद्धा या देशामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळते.
नाही, अजून आलेलं नाही. हॉटस्पॉट बंद कर.
आयो.
तथागत बुद्ध या देशापासून कसा वेगळा ठेवायचा याची सुद्धा मांडणी याच देशात झाली.
चालूच राहू.
म्हणजे अणुबॉम्ब सारखा एक घातक बॉम्ब, ज्याला आपण न्यूक्लिअर बॉम्ब असं इंग्लिशमध्ये म्हणतो, या न्यूक्लिअर बॉम्बची चाचणी जेव्हा भारतामध्ये केली गेली तेव्हा ह्या न्यूक्लिअर बॉम्बची चाचणी यशस्वी
क्लॅरिटी.
ते लाईटीमुळे दिसत नाही जास्त,
झाल्याची बातमी शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी वाक्य होतं,
हा, ते
फोकस येतोय.
सायंटिफिक वाक्य होतं, बुद्ध हसला.
स्टेजला लाईट आहे ना सगळी, त्याच्यामुळे दिसत नाही बरोबर.
ब्लू आणि असं येलो टाईप दिसतंय ते.
म्हणजे जो बुद्ध आम्हाला शांती, समता, ममता, करुणा आणि जगावरती प्रेम करायला शिकवतो, त्या बुद्धाचं नाव आम्ही अणुबॉम्ब सारख्या घातक चाचणीला जेव्हा देऊ लागतो ना, तेव्हा बुद्ध या देशापासून जाणीवपूर्वक बाजूला ठेवण्याची कटकारस्थानं आपल्या उठायला हवी.
कमेंट कर कमेंट.
आणि म्हणून रोहिणी नदीजवळ राहून शाक्य आणि कोलियांमधला युद्ध मिटवणारा बुद्ध आम्हाला सांगणं गरजेचं आहे. अहिंसकाचं अंगुलीमालामध्ये झालेलं परिवर्तन पुन्हा एकदा अहिंसकामध्ये आणणारा तथागत बुद्ध आम्हाला सांगितला गेला पाहिजे.
ती फोटो काढती, मी पोहते तिला कॅमेरा खाली.
गर्विष्ठ आम्रपालीला पुन्हा एकदा आपला गर्व हरून तिची नम्रता जगासमोर मांडणारा तथागत बुद्ध आम्हाला सांगितला गेला पाहिजे.
मी आले बघा तिच्या फोटोमध्ये.
आणि म्हणून ती कपट नीतीच्या शकुनीचा डाव जे मांडत आहे,
आम्ही येते का बघ.
कपट नीतीच्या शकुनीचा डाव जे मांडत आहे, आणि म्हणून आज बुद्धाच्या धर्तीवर रक्त हे
ती कालची मुलगी नाही आली. कालची मुलगी नाही आली का? ती बोलवून गेली
नाही
सांडत आहे.
होती.
आली, नाही आली वाटत.
कपट नीतीच्या शकुनीचा डाव जे मांडत आहे, आणि म्हणून आज बुद्धाच्या धर्तीवर रक्त हे सांडत आहे. अहो, जे विसरले बुद्धाला आज आपसात भांडत आहे, आणि जे नमले बुद्धाचरणी आज इथे सुखात नांदत आहेत, आज इथे सुखात नांदत आहेत.
चला खेळायला. एक जण लाईक कर. बोल ना, गप्पा थोडी बसायला पाहिजे.
यांचे फोटोशूट.
यांचा फोटोशूट चाललाय. गाण्यावरती
माझ्या भीमाची पुण्याई. ही कालची आहे. नाही नाही, आवाज चेंज आहे ना.
हे दुसरे सिंगर.
काल तिचा आवाज नुसता चिरकल्यासारखा होता. मला वाटलं पुतळा आहे का काय तो.
हा.
मला वाटलं पुतळा आहे का काय कॅमेरामॅन.
नाही नाही, तिकडे बघा गौतम बुद्धाची मूर्ती बाहेर. तर झूम कर जरा, झूम कर. हा.
आज आपण लवकर आलो वाटतं.
हा, आज आपण लवकर आलो. आज पब्लिक कमी आहे. तू बघितलं का टीव्ही वरती बरोबर लागतं का नाही?
टाइम कुठं भेटला?
आणि बोल, भीमगीतांचा जल्लोष फक्त आज भीमाचे गाणे लाईव्ह. अरे मुंगी भैरी ते सांग तिथं सर्व येडे आहेत का?
हिचं नाव काय?
माहिती
आवाज मस्त आहे हिचा. वैशाली, हिच्यासारखा वैशाली सावंत आहे का?
वैशाली आवाज आहे का?
<laughs> नाही, थोडक्यात आवाज असाच आहे तिचा पण. येते पब्लिक बघा किती येते.
येईल का हळूहळू येतील लोक, जेवण बनवतात आहे ना, जेवण बिवण बनवून मग येणार.
जेवणाचा टायमिंग झालंय बायकांचं.
तो वाईट कर, तिच्यावरती फोकस कर, थोडं वरती कर ना कॅमेरा, कॅमेरा वरती कर ना. हा, थोडं कमी कर.
या तुमच्या हातात, माझा हात दुखला आता.
माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस, माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस माझ्या लाईव्ह प्रोग्राम चालू होता भीमोत्सवचा. हा बंद केला. ऑन नको नको ना.
जय हिंद.
जय भीम.
साऱ्या विश्वाला बुद्ध हवाय. 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला या तथागत बुद्धाच्या ओंजळीमध्ये ठेवलं आणि ही विज्ञानवादी विवेकाची निसर्गाला प्रमाण मानणारी बुद्धाची बौद्ध धर्माची ही ओंजळ घेऊन समतेचं पाणी प्यायलेली आपण ही पाखरं आज बाबासाहेबांचा हा इतका मोठा भीम महोत्सव, जयंतीचा महोत्सव आदरणीय विनोददादांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या जडणघडणीखाली हा इतका मोठा जनसमुदाय आपण घेऊन हा कार्यक्रम साजरा करीत आहोत.
हवा पानं हलत नाही ना. इथंच खेळायला येतो आम्ही. हा, इथूनच खेळतो. कोणता? हा, हे सेटअप आता केलं. खेळायला तिकडे आहे.
पण रसिक हो, जोपर्यंत थोडासा विचार करूया की जोपर्यंत आम्हाला तथागत बुद्ध मिळालाच नव्हता, किंबहुना जोपर्यंत आम्हाला तथागत बुद्ध माहीत नव्हता आणि त्याही पलीकडे जाऊन जोपर्यंत तथागत बुद्ध आमच्यापर्यंत पोहोचवणाऱ्या बाबासाहेबांचा जन्मच झाला नव्हता.
तेव्हा तिथं तेव्हा दिसतंय का? ते कुठे वरती बसले बघ लहान पोरं. ते खेळा लहान पोरांना खेळायला गार्डन. हे छोटं आहे, त्यापेक्षा ते दुसरं मोठं आहे तिकडं, त्या दुसऱ्या गार्डन.
माणसासारखी माणसं आपण, दोन हात, दोन पाय, दोन डोळे, दोन कान यांसारखे मानवी देह असलेली आपण माणसं, पण या माणसासारख्या माणसांचे नेमके हाल कसे होते? बाबासाहेबांच्या जन्मापूर्वी तुमचं माझं आयुष्य कसं होतं? तर जगण्याची नाकेबंदी करणाऱ्या व्यवस्थेचे घोडे, जगण्याची नाकेबंदी करणाऱ्या व्यवस्थेचे घोडे आणि त्या घोड्यांच्या टापांखाली इथली मानवता आता तुडवली जात आहे. विचारांच्या कलमांचं बाजारीकरण करून, विचारांच्या कलमांचं बाजारीकरण करून कुविचारांचा गांजा आमच्या मस्तकामध्ये पेरला जात होता आणि मग मानवतेला नागवणारे सण सुद्धा याच देशात साजरे केले जात होते. मग अशा व्यवस्थेनं आम्हा माणसांना माणूस असून माणसासारखं वागू दिलं का?
भीम गीतांचा जल्लोष
या व्यवस्थेनं आम्हा माणसांना माणूस असून माणसाचे माणूसपण कधी उपभोगू दिलं का?
live programme आहे.
या व्यवस्थेनं आम्हा माणसांना माणूस असून माणसाचे अधिकार कधी मिळू दिले का? तर या सर्व प्रश्नांपुढे प्रश्नचिन्ह उपस्थित राहतं. पण या सर्व प्रश्नांपुढचं प्रश्नचिन्ह पुसण्यासाठी 14 एप्रिल 1891 साली मध्य प्रदेशातील महू या गावी माता भीमाई आणि रामजी सुभेदारांच्या घरी एका सूर्यपुत्राचा जन्म झाला.
91 साली.
आणि मग काय झालं? बाबासाहेबांच्या जन्माने काय झालं? तर मुके सुद्धा बोलू लागले.
काय बोलते?
मुके अहो ते मुके सुद्धा बोलू लागले, आंधळे सुद्धा पाहू लागले, ते पांगळे सुद्धा चालू लागले आणि मग चालणाऱ्यांचे हात हे अन्यायाविरुद्ध उगारले जाऊ लागले.
काय खाऊन ये जा. काय खाऊन ये बाहेर.
असा गुलामीतून संघर्षाकडे घेऊन जाणारा आमचा बाप होऊन गेला, त्याचं नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर.
काय काय? हा, हे कालचे फोटो आहे.
भीमाईच्या वासराचा ननामजीच्या लेकराचा पाय गुणसा भारी न जागा केला जगचे झाला उजेड हा खोळे, याला तो कळे आभाळे, दुबळ्याला आले बळे, न घुंगराची बाजे काठीगा. हे
होम कॅबल, होम कॅबल,
हे जन्मल भीम बाळे, न भीमाईच्या
होम कॅबलवरती लाईव्ह आहे. गावाला गावाला असलं तर असू शकते केबल.
पोटीला.
Home cable.
पैदा न होता वो मसीहा, पैदा न होता वो मसीहा तो ये खुशियों का सिलसिला नहीं होता. पैदा न होता वो मसीहा तो ये खुशियों का सिलसिला नहीं होता.
उगवली सकाळ, ओ सोनियाची उगवली, उगवली सकाळ, जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा. उगवली सकाळ, ओ सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा.
भीमाई माता प्रसूत होता, भीमाई माता प्रसूत होता, हर्षित झाले रामजी पिता.
हर्षित झाले राम
धन्य झाले कुळी सन्मान, हो धन्य झाले कुळी सन्मान,
जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा.